तुझे श्वास की कुंज हा मोगऱ्याचा, दिशा धुंद साऱ्या जणू जाहल्या, अशा मुग्ध वेळी उरियास माझ्या मिळावा दिलासा मिठीचा तुझ्या.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. एक असा लोकप्रिय गायक म्हणजे त्याचा आवाज असेल, त्याच्या गाण्यातलं सादरीकरण असेल, ते असंख्य श्रोत्यांना मंत्रमुग्ध करतं. पण जेव्हा त्याचा आवाज आणि अभिनयातले हावभाव असतील, हे एखाद्या पात्रातून चित्रपटाच्या माध्यमातून जेव्हा समोर येतं तेव्हा ते वेगळं असतं. आणि हेच वेगळेपण आपण त्याच्या आगामी चित्रपटामध्ये बघतोय. चित्रपटाचं नाव आहे amaltash आणि Rahul Deshpande यांच्याविषयी मी बोलते आणि या चित्रपटाची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. काय होता त्यांचा अनुभव, काय प्रवास होता, या सगळ्याबद्दल आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये.
Thank you.
आणि राहुलजी, तुमच्यापासून सुरू करेन मी की काय काय प्रतिक्रिया मिळत आहेत ट्रेलर आणि गाण्यांना.
हा, मला इंटरेस्टिंग प्रतिक्रिया मिळतात. लोकांनी मला अशा रोलमध्ये बघितलेलं नाही, त्याच्यामुळे मी लोकांना चॉकलेट हिरो वाटतोय. <laughs> अशा काही प्रतिक्रिया येतात की तुम्ही फार गोड दिसताय आणि which am not used to, I am not used to such compliments. पण मला वेगळं वाटतंय, बरं वाटतंय. आणि गाणी खूप आवडत आहेत, म्हणजे लूपवरती ऐकतायत. तृषा असेल किंवा सरले सारे असेल, ही गाणी लोक, मी जिथे जिथे जातोय, आता रिसेंट माझे जे काही 5-6 कार्यक्रम झाले, त्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये मला फरमाईश आली की तुम्ही हे गाणं प्लीज गा. So I am really excited आणि मला असं वाटतंय की 8 तारखेला खूप छान काहीतरी घडेल.
पण एखादं गाणं तुम्ही करता तर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून तर लोकांसमोर, प्रेक्षकांसमोर आणतो, पण ते असं असतं ना, एक जवळची व्यक्ती असते की हे गाणं जरा बघ मी केलेलं आहे, तर ती व्यक्ती कोण असते, कोण कोण असतात ज्यांच्या सोबत तुम्ही तुमचं पहिलं कुठलं गाणं असेल नवीन तर ते शेअर करता?
असे अनेक मित्र आहेत माझे ज्यांच्याबरोबर मी माझी गाणी शेअर करतो, माझं काम त्यांना बघायला सांगतो आणि मला जे अतिशय मनापासून खरं खरं उत्तर देतात. तर त्या प्रत्येकाला हे कामही आवडलं आणि प्रत्येकाला हे याच्यातली गाणी त्याहीपेक्षा आवडली. त्याच्यामुळे मी कॉन्फिडेंटली सांगू शकतो की प्रत्येक ऐकणाऱ्याला, त्याला गाणं कळत असेल कळत नसेल, तो प्रत्येकजण हे गाणं एन्जॉय करू शकतो, कारण ही गाणी सोपी आहेत समजण्याकरता, त्याचा अर्थ समजण्याकरता पण, आणि चाली पण अशा आहेत की ज्या तुमच्या बरोबर राहतील आणि ज्या तुमच्या तुमच्याबरोबर रेंगाळतील अनेक दिवस आणि तुम्ही गुणगुणू शकाल. सो नाहीतर अदरवाईज नाट्यसंगीत घेई छंद लोक गुणगुणू नाही शकत, तरीही लोकांना आवडतं. पण ही गाणी की तुम्ही जनरल काही करत असाल तर तुमच्याबरोबर राहतील अशी आहेत, त्याच्यामुळे ती खूप लोकांना आवडते.
नक्कीच. आणि ट्रेलर आणि गाणी आम्ही बघतो ना, खूप सुंदर वाटतं, छान वाटतं, शांत वाटतं. त्यामुळे मला वाटतं हा सगळा थॉट जो आहे या चित्रपटाचा तो इंटरेस्टिंग पद्धतीने प्रेक्षकांसमोर येईल. पल्लवी, तू कशी जोडली गेली आहेस या चित्रपटाशी? कारण तू बऱ्याच गोष्टी करत असते, गायन असेल, तू आणखीन बऱ्याच क्षेत्रात काम करतेस, अभिनय, आणि मला वाटतं या चित्रपटापासून ती सुरुवात झाली आहे.
<laughs> हो. हो, ह्या चित्रपटापासून सुरुवात झाली आणि अचानक झाली. मी एक सायकोलॉजिस्ट आहे आणि मी IB शाळेत काम करत होते पुण्यात आणि मी रुपाली जे आपलं हॉटेल आहे तिथे कॉफी प्यायला जायचे कधी कधी आणि तिथे सुहास आणि अजून फ्रेंड्स भेटले आणि त्यांनी एक दिवशी एक स्क्रिप्ट ऐकवली आणि रडू आलं होतं मला आणि मी म्हणलं, आहा का किती सुंदर लिहितोस, माहितीच नव्हतं तू लिहितोस. तो म्हणला ये ऑडिशनला. मी म्हटलं हां,
बर,
ॲक्टिंगचा ए पण माहीत नाही मला. सो तो म्हणला ये तर. मी गेले आणि काय थोडंफार पहिल्यांदा कॅमेरा फेस करून छोटा एक सीन केला आणि घरी गेले आणि तो मला म्हणला ओके आता जॉब क्विट कर, आपण ही फिल्म करतोय.
ओके, बापरे, थेट क्विट करायला सांगितलं
थेट क्विट, थेट. आणि मी केला and that's the best decision I ever taken in my life.
Actually. आणि तुझंही कॅरेक्टर सुंदर पद्धतीने आम्हाला दिसतंय. अर्थात ते चित्रपटातून आणखी उलगडेल, सुहास तुझ्याकडे येईन, कारण एक गायक आहे, लोकप्रिय गायक म्हणजे त्याचं सादरीकरण अनेक कार्यक्रमांमधनं किंवा त्याच्या गाण्यांमधनं लोक ऐकत असतात, त्याचा आस्वाद घेत असतात, पण त्याला कॅमेरासमोर उभं करून त्याच्यातून एक पात्र काढून घेणं हे चॅलेंज खरं तर तुझ्यासाठी असेल, तर त्याबद्दल थोडंसं सांग.
सो म्हणजे खूप कमी लोकांना राहुल बरोबर दिवस स्पेंड करायचं लक मिळतं. If you spend that time with Rahul, main कार्यक्रम वगळता बाकी ठिकाणी म्युझिक कंटिन्युअस चालू असतं. If you get to experience that, it's a musical day throughout. If you are with him, music continuous चालू असतं त्याच्या बाजूला.
वाव.
तो कायम गुणगुणत असतो, काहीतरी विषय चालू असतो. This is something जे खूप कमी लोकांना एक्सपिरियन्स करायला मिळतं आणि film was supposed to be that की if people can experience that kind of intimacy of music, ती खूपच छान असेल. That was the simple attempt of story of a passionate person ज्याला काही नाही, त्याला फक्त म्युझिक करायचं, he doesn't want to do anything else. आणि ती स्टोरी आणि see, acting, if someone is comfortable, they act good. The environment has to be like that, conducive to that.
Right.
So whatever we did in workshops and on sets made everyone comfortable, not just actor, director he first timer होता.
कॅमेरामनही फर्स्ट टायमर होता. सो कोणाला त्याचं लोड नव्हतं फारसं की अरे याचं काय होणार आहे पुढे. We wanted to be free and express openly and that's what we did, all of us.
बरोबर. नक्कीच. पण एक असतं ना, एक समोर अभिनेता असतो, म्हणजे अर्थात मी वसंतरावमधनं आम्ही बघितलंय की त्याचे विविध पैलू आणि इतकं उत्तम पद्धतीने ते सादर झालं. पण तो उत्तम गायक असल्यामुळे ते जे काही सीन्स आहेत गाण्यातले आम्ही बघतोय त्याच्यातनं ते आणखी प्रभावी पद्धतीने समोर येतं. तर ते शूट करताना काही गाणी जी आहेत ती त्याचं फ्रेमिंग असेल तर त्याबद्दल थोडंसं इन डिटेल सांगितलं असतं.
गाणी शूट करणं आम्हाला खूप मोठं चॅलेंज होतं, because film ही तशी डायनॅमिकली मूव्ह होते नेहमी. नाटकात आणि फिल्ममध्ये तोच फरक असतो. लाईक फिल्ममध्ये तुम्ही खूप जवळही जाऊ शकता आणि खूप दूरही जाऊ शकता कॅरेक्टरच्या. आणि त्या केसमध्ये miking, like if you get on to a set, बूमवाल्याला राहुल बरोबर कायम हालायला लागायचं. It's not just की it's just Rahul singing आणि we are capturing. Boom person just other than cameraman has to actually point the camera exactly where the throw is best. आणि राहुल नंतर सगळ्यात टफ काम बूम ऑपरेटरचं असायचं, बूम नंतर सगळ्यात टफ काम कॅमेरामनचं असायचं आणि कॅमेरामन नंतर बाकीचे लोक, आम्ही सगळे. सो इव्हन पल्लवीने जी गाणी गायली आहेत किंवा बाकी सगळ्यांनी जी वाजवली, there are some sequences जिथं there were 40 mics placed every possible लोकेशनला just to record the live जॅमचा sense capture करायला.
हो.
तो लकीली जमला आम्हाला, पण that was the whole challenge of making this film. Luckily सगळ्यांना साऊंड हा खूप चांगला कळतो. टेक्निकल पार्ट जरी नाही कळाला तरी ऐकून हे गणतंय थोडंसं, हे फिक्स करायला पाहिजे आणि कोण फिक्स करू शकेल.
हो. बरोबर.
This used to be our every single step to solve the problem.
Okay.
या पद्धतीने आम्ही सरकायचो.
नक्कीच. पण राहुलजी, आम्ही जसं तुम्ही सुरुवातीलाही म्हटलं की लोक तुम्हाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून आता बघायला लागलेत, कारण त्याच्यात काही असे छान गोड रोमॅन्टिक सीन्स वगैरे आम्ही बघतो, तर तो अनुभव कसा राहिला या चित्रपटाच्या निमित्तानं ते करताना?
नाही, मला वाटतं की जसं सुहासनी सांगितलं ना की इतके कम्फर्टेबल होतो आम्ही, त्याची त्या वर्कशॉप झाले आणि त्या त्या स्टोरीविषयी खूप कन्व्हिन्स्ड होतो सगळेच सेटवरती. त्यामुळे असं काही वाटलंच नाही की आपण काहीतरी वेगळं करतोय किंवा आपण आता अरे बापरे असं असं काही त्याच्यात नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा पण तुम्हाला असं वाटेल की हे किती नॅचरल आहे. आणि ते करताना जर तुमच्या डोक्यात काहीतरी असेल, म्हणजे मी काय म्हणतोय, एखादी शंका असेल तर ती लगेच तुम्हाला स्क्रीनवर दिसते. कारण मला असं वाटतं की ॲक्टिंग, मला जे काही सुहासनी किंवा त्याच्यानंतर निपुणच्याकडनं कळलं की ती भावना तुम्हाला फक्त आतपर्यंत पोचणं गरजेचं असतं. ॲक्टिंग आपोआप होत असते जर ती भावना तुम्हाला पोचली तर.
हो.
त्यामुळे त्याच्याकरता वेगळे मी काय म्हणतात त्याला, चेहऱ्यावरती किंवा असं काही मी वेगळं काम नाही केलं.
एफर्ट्स जास्त.
तर त्यामुळे ते करताना मला काही असं काही वाटलं नाही की अरे आपण आता काय हे कसं अप्रोच करू. So it was very easy for all of us आणि व्हेरी ऑर्गॅनिक.
आणि त्याच्यातली ती सिम्प्लिसिटी जाणवते, म्हणूनच कदाचित लोकांना बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तुम्ही बघत असाल आता ज्या प्रतिक्रिया आहेत त्याच्यामध्ये जाणवत असेल. पण चित्रपटाच्या नावाबद्दलचं थॉट मला सांगशील प्लीज?
amaltash बहावाचे झाड जे असतं ते साधारण मार्च महिन्यात फुलतं.
हो.
एक महिना ते खूप सगळीकडे, पुण्यात तर खूप ठिकाणी येतं आणि छान येलो वाटतो. It makes you feel good. अमलताशमध्ये कीर्ती नावाचं असंच एक कॅरेक्टर येते जी राहुलचं आयुष्य बदलून जाते थोड्या दिवसांसाठी का होईना, and it is that story. आणि म्हणून त्याचं एक साधं सोपं amaltash नाव आहे. इन एक्सपिरियन्स we think की फिल्म पण तुमच्यासोबत तेच करते प्रेक्षकांसोबत, आणि ती त्या 2 तासांमध्ये तुम्हाला बदलते, is what I think.
Wow, so good. Rahulji, पण याच्यातला एक गायक ते अभिनेता असा जो ट्रान्झिशन तुम्ही मला आधीचा सिनेमा झाला, मला वाटतं हा पहिल्यांदा आधी तुम्ही शूट केलाय बऱ्याच वर्षांनी, आणि तो ट्रान्झिशन कशा पद्धतीने बघताय जेव्हा अभिनेता म्हणून समोर प्रेझेंट होत असता तेव्हा?
मला वाटतं सुरुवातीला तुम्हाला याची थोडीशी एक सवय होण्याकरता तुम्हाला वेळ द्यायला लागतो, जो वेळ मला मिळाला ह्याच्यामध्ये. आणि एकदा तुमची मैत्री झाली ना या लेन्सची की मग खूप सोपं होतं की हा आपला मित्र आहे म्हणल्यानंतर त्याच्यासमोर व्यक्त व्हायला काहीच हरकत नाही.
अगदी
मग काय नाही, जर तो उपरा वाटला, तो जर बाहेरनं आलेला कोणतरी व्यक्ती असेल, आपल्या घरामध्ये नवीन व्यक्ती आल्यानंतर आपण जसे एक थोडासा उपचार म्हणून आपण एखादी गोष्ट करतो किंवा आपण आपसूक थोडेसे काय म्हणतात सावध होतो, तसं न करता अरे आपलाच अतिशय जीवाश्य कंठस्थ मित्र आहे, त्याच्यासमोर काय आपण लाजायचं किंवा त्याच्यासमोर बोलायला काय आपल्याला हरकत नाही.
दबून राहतो.
सो तो वेळ मला मिळाला ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, त्या वर्कशॉप्समध्ये आमच्यासमोर कॅमेरा असायचा, आम्ही जॅमिंग करताना आमच्याबरोबर कायम ते कॅमेरे असायचे, त्यामुळे असं कधी वाटलं नाही. आणि मला वाटतं की या प्रोसेसचा मला खूप फायदा मी वसंतरावला झाला. कारण तुला सांगतो की इतकी जवळ ती लेन्स होती अनेक वेळेला, आणि मला तू सांगायचा अभिमन्यू की इकडे बघ, इकडे, आणि सगळं, त्याच्यामुळे मी इकडे बघून सगळं इमोट व्हायचो, त्याच्या इथे बघून इमोट व्हायचो, जरी कॅरेक्टर इथे असला तरी.
Look द्या.
सो त्या टेक्निकली त्याच्यात मी अडकलो नाही की हे मला इथे बघूनच व्यक्त व्हायचंय म्हणल्या, त्याच्याकरता मला amaltash आणि त्या एंटायर प्रोसेसचा जी खूप काळ चालली, म्हणजे पिक्चर आम्हाला शूट करायला 33 दिवस लागले असतील, पण त्याच्या आधीचा खूप काळ त्या विषयाबरोबर होतो आणि त्याच्याकरता प्रिपरेशनमध्ये गेला.
सुपर.
या
आणि ही प्रोसेस मला वाटतं त्याच्यामुळे पुढे जेव्हा मी वसंतराव केलं ते तितकं सोप्या पद्धतीने तुम्हाला करता आलेलं आहे. पुन्हा तुझ्याकडे वळते, राहुलजींसोबत काम करणं, ती स्क्रीन शेअर करणं, तर त्याबद्दल तुझा अनुभव थोडा शेअर करशील?
येस.
पहिल्यांदा जेव्हा ठरलं आणि भेटलो तेव्हा फॅमिलीमुळे ऑलरेडी माहिती होता राहुल, पण मला वाटलं मला खूप भीती वाटेल किंवा इंटिमिडेटिंग असेल का किंवा कसं वाटेल, बट त्यांनी खूप कम्फर्टेबल करून दिलं सगळ्यांनाच, मला काय म्हणजे इवन सुहास. आणि तो इतका डाऊन टू अर्थ, म्हणजे कधी कधी सीनच्या नंतर मलाच विचारायचा कसं झालं, काय करू, मी म्हटलं दिस वॉज गुड, असं कर, आणि व्हेरी ओपन माइंडेड. सो मला पण तेवढा मग फ्रीडम मिळाला की असं करून बघूयात का. सो मला खूप प्रिव्हिलेज वाटलं ते की इतक्या कम्फर्टेबली मी ते प्रश्न विचारू शकते आणि करू शकते.
हो.
It was a pleasure.
super. आणि चित्रपटाचं तृषा जे गाणं आहे ते खूप लोकप्रिय ठरतंय, लोकांना खूप आवडतंय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ते आणखीन लोकांपर्यंत पोहोचतंय. तर त्या गाण्याविषयी थोडंसं आणि थोडं आम्हाला ऐकायला आवडेल. <laughs>
ते गाणं ऍक्च्युली नंतर शूट झालं, शूट नाही झालं, सॉरी, नंतर रेकॉर्ड झालं ते.
रेकॉर्ड. <clears throat>
तेवढा एकच प्लेबॅक असेल त्या.
आपण बंगलोला I think ती ट्यून बनवली होती, ट्यून बनली होती फक्त, पण
हा, हो हो, मी मुद्दाम फोन काढतोय, नंतर चुकायचो.
लिरिक्स का?
हो, आहेत आहेत. हो. तुझे श्वास की कुंज हा मोगऱ्याचा, दिशा धुंद साऱ्या जणू जाहल्या, अशा मुग्ध वेळी उरियास माझ्या, मिळावा दिलासा मिठीचा तुझ्या, आणि माझी तुझी रात ही मोहरावी, amaltash राणी फुलावा जसा लाजऱ्या मुखावरी रमली खुली कुंतले, चेहऱ्यावरी तुझ्या फुलले जणू चांदणे, रात्र ही खरी प्रिये की स्वप्न हे देखणे, लाजऱ्या मुखावरी रमली खुली कुंतले.
वा. आता याच्यानंतर मी काय विचारावं? <laughs> पण इतकं सुंदर गाणं आणि या सगळ्या सुंदर प्रोसेसमधून एक तुम्ही एक छान कॉन्टेंट प्रेक्षकांसमोर घेऊन येत आहे, तर त्यासाठी शुभेच्छा. पण आणखीन या व्यतिरिक्त मला काही प्रश्न आहेत राहुलजी तुमच्यासाठी.
Thank you.
तर <laughs> विशाल भारद्वाज आणि हे जे कॉम्बिनेशन आम्ही <laughs> बघितलं तर ते खूप लोकांना आवडलंय, तर त्याचा थोडंसं एक्सपिरियन्स जर सांगितलं, कारण त्याची गाणी तुम्ही जी लोकप्रिय ठरतात.
मी विशालजींचं एक गाणं गायलो होतो, पानी पानी रे, मी आणि प्रियंका. तर ते ऐकून त्यांनी ते शेअर केलं होतं, माझं बोलणं शेअर केलं होतं आणि त्यांनी लिहिलं होतं की मी इतकी चांगली अनालिसिस माझ्या गाण्याची कधीच कोणी इतकी चांगली केलेली मी ऐकली नाही. आणि मग मला रेखाजींचा मेसेज आला की त्यांना बोलायचं आहे माझ्याशी. मग मी त्यांच्याशी फोनवरती बोललो आणि त्यांना इतकं कौतुक वाटलं ज्या पद्धतीने मी ते केलं होतं आणि ते गायलं होतं. तर मी त्यांना वसंत उत्सवला गायला बोलवलं आणि मी जेव्हा गायला बोलवलं तेव्हा ते म्हणले, अरे मी तर असा काय म्हणा प्लेबॅक singer नाही आहे मी, पण मी म्हणलं मला तुमचं एक्सप्रेशन खूप आवडतं, तर मला माझी इच्छा आहे की तुम्ही वसंत उत्सवाला येऊन माझ्यासाठी गावं.
हो. हो.
आणि काहीही आडेवेडे न घेता, म्हणजे इतका मोठा मनुष्य पण शिकून जातात काही लोक कसं वागायला पाहिजे तुम्ही आणि कसं असायला पाहिजे, त्यांच्यातले ते आहे.
हो.
आणि त्यांनी आले आणि त्यांनी मला जे तुला पाहिजे ते पैसे दिले, इतका मोठा माणूस. आणि आले ते गात असताना त्यांनी मध्ये मला बोलवलं आणि मला म्हटले मला तुझ्याबरोबर हे गाणं गायचं, तुम्ही प्लीज सगळ्यांनी हे ऐका. मग आम्ही दोन गाणी गायलो, पाणी पाणी आणि झेलम. सो ते इतकं लोकांना आवडलं की त्याच्यानंतर एक कार्यक्रम आला मला इथेच फिनिक्स मार्केट सिटीमध्ये. तर मी त्यांना विचारलं, विशालजी तुम्ही आपण करायचं का?
हो.
ते म्हणले तुला जे पैसे ठरवायचे ते ठरव, मला तुझ्याबरोबर करायला आवडेल खूप.
हो.
सो मग आम्ही मुंबईला गेलो, आम्ही गाणी ठरवली, त्यांचीच गाणी अर्थात. आणि पहिल्यांदा मग थोडा वेळ मी गायलो, मग ते गायले, मग आम्ही एकत्र 5 गाणी गायलो त्यांची आणि ती इतकी आवडली लोकांना. मला काय वाटतं ना की जेव्हा आपल्याला एकमेकांविषयी प्रेम असतं आणि आदर असतो एकमेकांचा, एकमेकांच्या कलेचा, मला वाटतं तेव्हा ती कधी जुगलबंदी होत नाही, मारामारी होत नाही, ती कायम एक खूप चांगलं गाणं एकत्रित अनुभव देतं तुम्हाला.
हो. हो. हो.
त्यामुळे ते तसं झालं. आणि मला त्यांचा फोन आला होता की अरे राहुल ते किती viral झालंय आपलं <laughs> सगळं, तर पण आपण अजून कार्यक्रम करायला पाहिजेत, पण येत नाहीत आपल्याला कार्यक्रम.
हो. असं म्हणतायत ते.
मी म्हणलं अहो तुम्ही हो म्हणा फक्त, <laughs> आपल्याला खूप कार्यक्रम येतील.
ओके. हो.
सो आत्ता रिसेंटली मला त्यांचा फोन आला. So it is very very special. ते दोघंही अतिशय प्रेमळ आहेत. त्यांनी मला घरी बोलवून मी वसंतराव बघितली आणि त्याच्यावरती निपुण पण होता. जवळजवळ आम्ही दुपारी 3ला गेलेलो, आम्ही 1 वाजता रात्री त्यांच्या घरातनं निघालो, कारण आम्हीच नंतरच झोपाळलेलो होतो सगळे, नेहा वगैरे तर ऑलरेडी झोपली होती. पण त्यांना इतकी ती फिल्म आवडली आणि ते प्रत्येक शॉट नंतर निपुणबरोबर डिस्कस करत होते की मी असतो डिरेक्टर तर मी काय केलं असतं. सो इतक्या आपुलकीने इतका मोठा माणूस तुमच्याबरोबर बोलतो आणि आपलंसं करतो, मला वाटतं ही कोणत्याही पारितोषिकापेक्षा मोठी गोष्ट आहे.
नक्कीच. आज मी तुमची मुलाखत करणार यासाठी सोशल मीडियावर मी काहींना प्रश्न विचारण्यासाठी सांगितलं होतं, त्यातले काही दोन प्रश्न मी शेवटचे घेते.
No problem.
तर हेच जे विशाल भारद्वाज यांच्यासोबतचं केलेलं कॉम्बिनेशन, त्याच्यामध्ये तुम्ही नैना ठग लेंगे, तर ते कोणाला तरी रिक्वेस्ट केलंय, तुम्ही जर आता गाऊ शकला त्याच्यात.
माझी मुलाखत म्हणजे मुलाखतीमध्ये गाण्याचं सेशन असतंच असतं, त्याच्यामुळे हरकत नाही. नैनो की मत मानियो रे, नैनो की मत सुनियो, नैनो की मत मानियो रे, नैनो की मत सुनियो, नैनो की मत सुनियो रे, नैना ठग लेंगे, ओ नैना ठग लेंगे, ठग लेंगे, नैना ठग लेंगे. जगते जादू फूकेंगे रे, जगते जगते जादू, जगते जादू फूकेंगे रे, नींद बंजर कर देंगे, नैना ठग लेंगे, ओ नैना ठग लेंगे, ठग लेंगे, नैना ठग लेंगे.
Thank you.
अख्खा नाही म्हणून
ही रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करून तुम्ही गायला ही खूप मोठी गोष्ट आहे. सो त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि शेवटचा प्रश्न असा की गायन प्रॅक्टिससाठी आवाज म्हणजे त्याची काळजी घेण्यासाठी काही प्रश्न विचारलाय की त्यासाठी कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे?
ओरडू नका, खरंच त्रास होतो, स्वानुभवाने सांगतो मी. पण काय माहिती, असं काही नाही, सगळं खा, सगळं प्या, आणि आपण ज्या गोष्टी एक्स्ट्रीम करतो त्या टाळा. गार खाण्याने आपल्याला त्रास होत असेल तर ज्या गोष्टीने आपल्याला त्रास होतो आवाजाला त्या गोष्टी करू नका गायच्या आधी, पण अदरवाईज करायला काही हरकत नाही. आता रियाज कसा करायचा तर चांगला गुरु पकडा, त्याचे पाय धरा, आणि आता ते नाही जमलं तर ऑनलाईन कोणाकडनं तरी शिकवा. मी ऑनलाईन शिकवत नाही, मला शिकवायला वेळ मिळत नाही, मी पक्का पुणेकर आहे. त्यामुळे ही खूप पर्सनल गोष्ट आहे गाणं शिकवणं ही. त्यामुळे ना आता तुझा आवाज कसा आहे त्या पद्धतीने मी तुला काहीतरी सांगेन, हिचा कसा आहे हिच्या पद्धतीने सांगेन, हिला काय पाहिजे त्या पद्धतीने. त्याच्यामुळे असा एक ज्याला आपण म्हणतो युनिव्हर्सल फॉर्म्युला नाही आहे, पण छान स्वच्छ आकार लावा तुमच्या स्वतःच्या सुरामध्ये, तुमचा सूर कोणचा आहे आधी ओळखा, आणि रोज एक 20 मिनटं जरी तुम्ही केलं, रोज करणं फार महत्त्वाचं आहे.
नाही.
एकदम आपण एका महिन्याचं जेवत नाही, तसं आपण रोज थोडं थोडं करायला हरकत नाही. एक 15-20 मिनटं केलं तरी आवाज साफ होऊन जातो.
तर ही एक छान टिप मिळाली आहे तुम्हाला.
US टूरवर मला राहुलने सांगितलेलं आठवत आहे.
येस. हां.
I think 2015-16च्या टूरला तो 12 ते 16 तास रियाज करायचा between the shows. That's what I remember. Like whenever he was not performing, otherwise.
Super super.
मला तेव्हा आवड होती स्वतःचे रेकॉर्ड PR करायची आवड होती, कारण भीमसेनजींचं ऐकलं होतं ना, ते असं 14-14 तास रियाज करायचं.
<laughs>
मी पण बसायचो.
ओके.
मी असा म्हणजे उद्या परवा कधी माझ्यावर पिक्चर निघाला तर मी खरंच 12 वर्ष 8 तास 10 तास रियाज केलेला आहे, रोज सकाळी पहाटे 4 वाजता उठून.
खूप इंटरेस्टिंग ही गोष्ट. खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी. अर्थात ट्रेलर आवडतोय, गाणी आवडते आणि मला वाटतं की चित्रपट नक्कीच आवडेल प्रेक्षकांना आणि तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
Thank you so much आमच्याशी मोकळेपणाने बोललात त्यासाठी. Thank you.
Thank you so much.
thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.